हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Very. व्हेरीचा मराठीत अर्थ अतिशय, खूप, अगदी, फार, प्रत्यक्ष, फारच, जास्तीत जास्त, कमालीचा, नुसता, केवळ किंवा मात्र होत आहे. व्हेरीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I can't hear you very well. दुसरा वाक्य आहे, I know very little about him. तिसरा वाक्य आहे, You don't look very happy today. चौथा वाक्य आहे, The competition is very strong this time.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.